मामी, काय खाताय?
कवी हां. खीर खाते मी. माझ्या बहिणीने बोलवलं होतं खीर खायला.
हम्म, किती छान खीर केली हो शाकू मावशीने.
तुला आवडलं?
मला खूप आवडले. काय माझी खीर मी खाताना ठेवली आणि पहिला तुमचा व्हिडिओ काढला.
हो का?
उद्या म्हणत काय नाही दिलं माझ्या बहिणीने.
<laughs> नाही नाही, खूप छान. मा गरम गरम समोसे खाल्ले आधी आणि मग आता गरम गरम शेवयाची खीर.
समोसे पण खाल्ले. आता गोड खाते.
हम्म. <laughs> छान आहे, खूप सुंदर आहे. खूप छान पाहुणचार केला आमचं खरंच आहे शाकू मावशीने.
तिथं पण काढ, शकू मावशी पण खाते.
<laughs> शाकू मावशी आमची बघायची का तुम्हाला? हा बघा आमची मावशी.
हो, दाखवा.
<laughs> त्यांना बरं नाही, त्यांना आम्ही भेटायला आलोय, तरी पण त्यांनी आम्हाला सगळी म्हणजे त्यांची त्या जिथं काम करतात त्या जिथं काम करतात ती स्टुडिओ पण दाखवायला नेला आम्हाला.
त्यांनी आम्हाला हे दिले, मी भाकर खाते.
परत आम्हाला गरम गरम खीर पण केली, गरम गरम समोसे पण आणले.
आणि ते स्वतः बघा काय खातात.
द आणि ती स्वतः भाजी भाकर खात्यात.
भाकर.
<laughs> म्हणजे आम्हाला पण खा म्हटल्या, पण आम्ही जेवून आलो होतो म्हणून आम्हाला खीर आणि समोसे दिले त्यांनी. धन्यवाद शाकू मावशी.
तू आमच्या घरी आली, देव पावला.
<laughs> हो.